नमस्कार, भूमिकास फॅशन डिझायनरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत, मनापासून स्वागत. तर बघा, मी काल पण व्हिडिओ टाकला नाही, तर मग म्हटलं चला आज आपण व्हिडिओ म्हटलं शूट करू. त्याचबरोबर आहे ना, काल एक दोन दिवस माझी तब्येत पण बरी नव्हती, मग त्याच्यामुळं मी काही मशनीवर बसली पण नाही. पण मग म्हटलं आज चला, आज थोडंसं बरं वाटतंय, त्याच्यामुळं मग म्हटलं आज कामाला सुरुवात करू. तर बघा, एक दोन दिवसापासूनच तर मी तुम्हाला म्हणजे आज मी काय काय म्हणजे काम करणार आहे मी तुम्हाला सांगते. काल तरी पण बरं नव्हतं ना, तरी पण मग बघा, मी तुम्हाला तो फोर टक्सचा ब्लाऊज नाही का मी तुम्हाला सांगितला होता एका आजीचा, तो मी स्टिच केला. हा बघा, अशा पद्धतीने, हा बघा अशा पद्धतीने स्टिच केला, पूर्ण स्टिच केला. गळा खूप छोटा आहे आता त्या आजीचा ब्लाऊज, त्याच्यामुळं मग तर बघा हा ब्लाऊज मी स्टिच केला. त्याचबरोबर आहे ना, खूप साऱ्या साड्या आणि ब्लाऊज शिवायला आले आहे, तर मग मी त्या साड्या तुम्हाला दाखवते. बघा, मी असे फॉल पण काढून ठेवले. तर फॉल वापरताना काय करायचं मैत्रिणींनो, हे असे फॉल, तर फॉल वापरताना इथे लिहिलेलं असतं वॉश बिफोर यूज, वॉश म्हणजे धुवून वापरा. आणि काय काय याच्यावरनं धुवून म्हणजे डायरेक्टली यूज केलं तरी पण चालतं असं असतं. तर मग बघा, असे असले तर मग ते धुवून आणि नंतरून साडीला फॉल वापरायचा. तर मी तुम्हाला आता दाखवते. हे बघा, या साड्या तर मी तुम्हाला दाखवलेल्याच होत्या मागं. या हात फॉल लावून घ्या. बघा, या फॉल लावून मी हात शिलाई करून ठेवलेल्या आहेत. या काल परवाच म्हणजे केल्या. तर आता मी तुम्हाला दाखवते. बघा, ह्या साड्या मी तुम्हाला दाखवल्या होत्या, तर या हात शिलाई करून ठेवल्या आहेत. तर आजचं काम माझं काय आहे, आज मी आहे ना, हे बघा, या साड्यांना फॉल लावून म्हणजे या साड्यांचं मी जे ब्लाऊज आहे ना ते ब्लाऊज कट करून घेतलं आणि या साड्यांना फॉल लावून हात शिलाई म्हणजे फॉल लावून फक्त ठेवणार आहे आज. फॉल लावून झाल्यानंतर मग मी हात शिलाई संध्याकाळी करेल. तोपर्यंत मी जे ब्लाऊज कट केलेत ना ते ब्लाऊज मी कट करून म्हणजे या साड्यांचे ब्लाऊज कट केले ते ब्लाऊज मी कट करून घेईल. तर बघू शकता, हे बघा अशा प्रकारच्या साड्या आलेल्या आहेत. ही चंद्रा साडी आहे, बघू शकता, खूप छान छान साड्या आहेत, मस्त साड्या आहेत. हे बघा अशा प्रकारच्या छान छान साड्या आहेत. तर ह्या मी आता यांना फॉल लावून घेणार आहे आणि मग नंतरून मी ब्लाऊज कट करत फॉल लावून ठेवून मग हात शिलाई आहे ना मी ती संध्याकाळी करेल. बघू शकता, हे बघा ही पण साडी खूप छान आहे, अबोली कलरची छान आहे साडी, मस्त आहे. बघा अशा प्रकारची आहे अशी साडी.
तर मी या सगळ्या साड्यांवरचे ब्लाऊज आहे ना, मी ब्लाऊज पूर्णतः कट करून घेतलेले आहेत. आणि मग आता बघते या साड्यांना फॉल लावून झाल्यानंतर मग मी ते ब्लाऊज कट करायला घेते. आता ह्या बघा, ह्या वापरायच्या साड्या ह्या आहेत त्यांच्या, बघू शकता ह्या अशा, यांना फक्त पिको करायचे आहे. हे बघा अशा साड्या आहेत. तर त्यांना हे बघा एवढ्या साड्या आहेत. आणि त्याचबरोबर हे बघा ही एक साडी आहे. तर ह्या ज्या ज्या साड्यांवरचे म्हणजे ज्या साड्यांवरचे काठपदरा साड्यांवरचे ब्लाऊज मी जर डिझाईनचा वगैरे स्टिच केले तर मी त्याच्या व्हिडिओ तुम्हाला नक्कीच टाकेल. तर बघा, जे कोणी माझ्या व्हिडिओला नवीन असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढंच माझं हे होतं का कधी कधी काय होतं, घाई खूप असते कस्टमरला का ह्या ह्या वेळेत ब्लाऊज द्या त्या त्या वेळेत, त्याच्यामुळे मग मला ना व्हिडिओ शूट करायला जमत नाही, कारण मी एकटीच असते घरी, कॅमेरा पण मलाच हँडल करायला लागतो, एडिटिंग वगैरे सगळं, मग त्याच्यात जमत नाही, घरातलं आवरणं ते येतं सगळं. तर तरी पण मी ॲडजस्ट करून तुम्हाला शिकवण्याचा म्हणजे तुम्हाला माझ्याकडून ज्या ज्या गोष्टी शिकायला मिळतील त्या जरूर मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, ह्या साडीवरचा मी ब्लाऊज शिवून दिला होता. ह्या साडीवरच्या ब्लाऊजची मला वाटतं मी डिझाईन अपलोड केलेली होती माझ्या चॅनलवरती, जर कोणी बघितली नसेल तर तुम्ही जाऊन बघू शकता. अशा बघा, अशा कलरचा ब्लाऊज होता, अशा कलरचा ब्लाऊज होता, मी डिझाईनचा शिवला होता. आणि खूप घाई होती, त्यांना लग्नाला जायचं होतं, त्याच्यामुळे मग मी ना ही साडीला फॉल नव्हता लावला, तर ही साडी मी तशीच दिली होती. तर बघा त्यांनी डबल दिली का ताई तुम्ही फॉल लावून द्या म्हणून, म्हटलं ठीक आहे, मी काय नाही फॉल लावून दिला. आणि ही एक साडी परत नवीन त्यांनी दिली. तर कसं आहे, तर त्यांनी अगोदर एक दोन ब्लाऊज शिवून दिले, त्यांना खूप व्यवस्थित परफेक्ट बसले, त्याच्यामुळे मग त्यांनी परत माझ्याकडे साड्या आणि ब्लाऊज आणून टाकले. तर मग मी त्याचे व्हिडिओ तुम्हाला जरूर शेअर करेन, तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, म्हणजे जसे जमले तसे मी शेअर करेन. आणि हे बघा, ही एक वापरायची साडी आहे. तर या साड्या खूप सुळसुळीत आहेत, छान आहेत, यांना फक्त पिको करायचं आहे, त्यांनी सांगितलं आहे तसं. तर बघा आजचं माझं काम एवढं आहे. आणि मी ह्या साड्यांवरचे ब्लाऊज पण कट केलेले आहेत, ब्लाऊज पण तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. हे एकाच कस्टमरचे आहेत ब्लाऊज. हा बघा, हे बघा, हे आता मी हे बघा काय करते, जेव्हा मला ब्लाऊज शिवायचा असलं ना तेव्हा मी आता हे कट साड्यांवरचे ब्लाऊज जेव्हा मी कट केले ना तेव्हाच मी अस्तर पण काढून ठेवते, कारण मग कसं आहे, मग म्हटलं हा बघा हा एक ब्लाऊज आहे एका साडीवरचा. त्याच्यानंतर हा बघा हा एक असं मी काढून ठेवत असते आणि ज्या कस्टमरचे ब्लाऊज आहेत ना त्या कस्टमरच्या पिशवीमध्येच ठेवत असते. बघू शकता, हा बघा हा एक ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर एवढे ब्लाऊज मला कट करून आणि एवढ्या एका हप्त्यामध्ये मला शिवून द्यायचे आहेत, अशी तशी त्यांची रिक्वेस्ट आहे का तुम्ही त्या वेळेमध्ये शिवून द्या. तर हे बघा, हे काठपदरी साड्याचं जर हे मी डिझाईनचे शिवले ना तर नक्की मी तुमच्यासोबत मी ती व्हिडिओ शेअर करेन. आणि हे बघा, आता हे लांब बाहीचे शिवायचे आहेत, त्याच्यामुळे मग अस्तर आहे ना तो एक्स्ट्राचा लागणार आहे, तर मग मी त्याच्यासाठी अस्तर पण एक्स्ट्राचे घेतलेले आहेत. आणि बघू शकता, हे बघा खूप छान छान ब्लाऊज आहेत. मी ह्या ब्लाऊजची म्हणजे व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तुर्तास आज मला कसं आज व्हिडिओ शूट करायला नाही जमणार, पण मी उद्या नक्की तुमच्या. तर हा बघा, हा एक वेल्वेटचा ब्लाऊज आहे. हा बघू शकता तुम्ही, खूप छान ब्लाऊज आहे. याचा पण मी व्हिडिओ टाकल, म्हणजे जसे ब्लाऊज शिवले मी तसे तुमच्यासोबत शेअर करेल. तर बघा आज माझं एवढं काम आहे आणि त्याचबरोबर त्या आजीच्या ब्लाऊजला आहे ना मला हुक म्हणजे काजे वगैरे करायचे आहेत, बटन लावून झालेले आहेत पण मग काजे करायचे आहेत. तर बघा एवढे खूप सारं काम असतं. बघा एक दोन दिवस जरी असं थोडीशी तब्येत बरी नसली ना तर काम वाढून जातं आणि कोणाला नाही पण सांगता येत नाही. बऱ्याच मैत्रिणी अशा आहेत की ताई तुम्ही बऱ्या झाले तेव्हा शिवून द्या, पण तुम्ही शिवून द्या असं असतं. तर मग बघा एवढं माझं काम आहे. तर मग मी आता व्हिडिओ म्हणजे संध्याकाळी मी शूट करेल, मी जर एक दोन ब्लाऊज कट केले तर. तर बघा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी जेवढे हे ब्लाऊज दाखवले ना तेवढ्या ब्लाऊजची जर डिझाईन म्हणजे डिझाईनचेच आहेत बहुतेक हे ते काठपदराच्या साडीवरचे, तर मी त्याची डिझाईन मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तोपर्यंत चला उद्याचा व्हिडिओमध्ये नक्की भेटू आपण, तोपर्यंत बाय.